नमस्कार मित्रांनो, मराठी स्टोरी कॉर्नरमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला एक प्रश्न विचारते. समजा तुम्ही एक नवीन मजेशीर आणि व्हायरल ॲप डाउनलोड केलं आणि त्या ॲपला तुमच्याबद्दल अशी गोष्ट माहीत झाली जी तुम्हाला वाटत होतं की ती तुमच्याशिवाय कोणालाच माहीत नाही. अशी गोष्ट जी त्या ॲपला दिसताच कामा नये. हे काही सायन्स किंवा फिक्शन नाही, ही एका व्हायरल ट्रेंडची गोष्ट आहे. भारतातील एका मुलीची, एका बारीक तपशिलाची खरी गोष्ट आहे, ज्यामुळे सगळेजण एकच प्रश्न विचारत आहेत, हे त्या ॲपला कसं माहीत झालं? मित्रांनो, एक गोष्ट सांगा, गेल्या आठवड्या गेल्या काही आठवड्यांपासून तुम्ही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर असाल तर तुम्ही नक्कीच नॅनो बनाना ट्रेंड पाहिला असेल. हा गुगलच्या जेमिनायचा एक नवीन ए I feature आहे, जिथे तुम्ही तुमचा एक फोटो अपलोड करता आणि ए आय तो एका जादुई फोटोमध्ये बदलतो. मग ते पेंटिंग असो किंवा कार्टून असो किंवा एखादा नवीन ड्रेस असतो. हा खूप मजेशीर ट्रेंड आहे आणि प्रत्येकजण तो वापरत आहे. यांपैकीच एक होती झलक भवनानी नावाची एक क्रिएटर. झलकने इतर लाखो लोकांप्रमाणे हा ट्रेंड फॉलो केला. तिने स्वतःचा एक फोटो घेतला आणि ए आयला एक विशिष्ट प्रॉम्प्ट दिला, रेट्रो साडी म्हणून. ए आय काय करेल हे पाहण्यासाठी ती खूप उत्सुक होती. काही सेकंदातच तिला फोटो मिळाला. ए आयने दिलेल्या फोटोमध्ये तिने सुंदर काळ्या रंगाची साडी घातली होती आणि तिला तो फोटो खूप आवडला. ती तो फो फोटो पोस्ट करणारच होती, पण तेव्हाच तिने काहीतरी विचित्र पाहिलं. तिने पाहिलं होतं तिच्या हातावरचा एक छोटा तीळ. तिने हा तीळ शेकडो वेळा पाहिला होता, पण समस्या ही होती की जेव्हा तिने मूळ फोटो जेमिनायला दिला होता तेव्हा फोटोमध्ये तो तीळ दिसतच नव्हता, कारण तिने तर फुल स्लीव्हचा फोटो अपलोड केला होता. नंतर तिने दोन्ही फोटोंची तुलना केली. मूळ फोटो, ज्यात कोणालाही कळू शकलं नसतं की तिच्या हातावर तीळ आहे, आणि दुसरा नवीन फोटो ज्यात तो तीळ तिच्या हातावर अचूकपणे पुन्हा तयार झाला होता. झलकला धक्का बसला. जेमिनायला कसं काय कळालं की तिच्या हातावर तीळ आहे? आणि आता ती एकटीच नव्हती. तिची ही गोष्ट व्हायरल झाली आणि इतर काही लोकही अशाच प्रकारच्या अनुभवांसह पुढे येऊ लागले. काही लोकांच्या चेहऱ्यावरचा छोटा डाग फोटोमध्ये दिसू लागला. इतर काही लोकांच्या न दिसणाऱ्या खुणाही त्यांच्या तयार केलेल्या इमेजमध्ये पुन्हा दिसल्या.
इथेच ही गोष्ट आणखी गुंतागुंतीची होते. एकीकडे गुगलने स्पष्टपणे सांगितलं आहे की हे टूल सुरक्षित आहे आणि ते फक्त तुम्ही अपलोड केलेल्या फोटोवर आधारित काम करते. कंपनीचा दावा आहे की ते त्या एका संवादापलीकडे कोणतीही वैयक्तिक माहिती साठवत नाही. पण मग काही कमेंट्सनी वेगळाच खुलासा केला. एका युजरने लिहिले, हे गुगलचे टूल असल्याने त्याला तुमच्या गुगल अकाउंटवरून आणि तुमच्या यापूर्वी अपलोड केलेल्या फोटोंमधून डेटा मिळू शकतो. त्यामुळे असे लपलेले तपशील ओळखले जात असावेत. आता मंडळी, एक सेकंदासाठी विचार करा. हा केवळ ही केवळ एका तिळाची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे त्या लपलेल्या तपशिलांशी जे आपण दररोज नकळतपणे देत असतो. त्यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण होतो, ए आयवर आपण आपल्या डेटासाठी खरोखर विश्वास ठेवू शकतो का? जरी त्याच्यामागे असलेल्या कंपन्यांनी ते टूल सुरक्षित असल्याचं म्हटलं असलं तरी. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या व्हायरल ट्रेंडमध्ये सामील होणार असाल किंवा एखादं नवीन मजेशीर ए I tool वापरणार असाल, तेव्हा एक क्षण थांबा. स्वतःला विचारा, या ॲपला असं कोणतं बारीक तपशील देतोय का आपण, जे पुढे जाऊन आपल्याला घातक ठरू शकतं? तुम्हाला ही गोष्ट विचार करायला लावणारी वाटली असेल आणि ती आहेच तशी. तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.